नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे अमृत पॅटर्न टेक्नॉलॉजी या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे कापसामध्ये 15 ते 20 क्विंटल उत्पन्न आपण कसे घेऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला सुरुवातीला युरिया कमी देणं आहे आणि 10-26, 12-32-16 असे खतं टाकायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आता हा प्लॉट 60 ते 65 दिवसाचा झालेला आहे. याला मी एकरी एक बॅग दिली होती 10-26 30 दिवसांनी आणि त्याच्यावर फवारा घेतला होता पहिला हिमिडा क्लोरोपाईड 17.8% 10 ml आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनी त्याच्यावर दुसरा डोस टाकला 10-26-26 एकरी एक बॅग आणि त्याच्यासोबत फवारणी घेतली होती, कारण थोडे थ्रीप्स, मावा आणि थोडे कोकळा होता, तर त्याच्यावर मी फवारा घेतला होता. रेझेंट फिप्रोनिल कंटेंट आहे त्याच्यात 5%, हे 40 ml घेतलं आणि मोनोक्रोटोफॉस 30 ml आणि आशाटा पावडर 75%वाली हे 30 ग्रॅम घेतली आणि ब्ल्यू कॉपर घेतले आणि ब्ल्यू कॉपर 30 ग्रॅम घेतले आणि आशाटामा प्राईड घेतले पांढरी माशीसाठी. तुमच्या शेतामध्ये जर पांढरी माशी असेल तरच आपण पांढरी माशीसाठी आशाटामा प्राईड घेऊ शकता, अन्यथा काही आवश्यकता नाही. शेतकरी मित्रांनो, तुमचा प्लॉट 60 ते 70 दिवसाचा झाला असेल तर आपल्याला अशा साईडच्या ज्या आपण पारंपरिक पद्धतीमध्ये गड फांद्या म्हणतो त्या आपल्याला अशा कट करायच्या आहे, पुढं शेंडे कट करायचे आहे. त्याच्याने काय होतं की आपला जे अंतर आहे ना 4 फुटाचं ते पण मिळत नाही आणि सूर्यप्रकाश चांगला मिळतो आणि हवासुद्धा मोकळी असते. शेतकरी मित्रांनो, कपाशीला सुरुवातीला जास्त युरियाची गरज नसते. सुरुवातीला असे फुटवे यासाठी आपल्याला 10-26 किंवा 12-32-16 हे असे खतं द्यावे लागतात. त्याच्याने कापूस उभाट नाही वाढत, फळफांद्या आणि पाते आणि बोंडं खूप लागतात. बघू शकता तुम्ही, असे सिरीज लागतात, पाच पाच सहा सहा पात्या. आता पुढं इथं 7-7 8-8 10-10पर्यंत पात्या आणि बोंडं लागते नाही एका एका फळफांदीला. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पारंपरिक पद्धतीमध्ये 4 बाय 1.25 असेल किंवा 4 बाय 1.5 असेल तर या अंतरामध्ये आपल्याला असे गडफांद्या मारायच्या आहेत, ज्या पारंपरिक पद्धतीमध्ये म्हणतो आपण. त्या गडफांद्या मारल्याच्याने सूर्यप्रकाश पण मोकळा राहतो आणि मोकळी हवा राहते, त्याच्याने मारा दाटत नाही. मारा दाटला की झाडावर रोगराई येते आणि पातेसुद्धा गळतात. आणि आपलं टार्गेट आहे एकरी 15 ते 20 क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सरासरी जर म्हटलं तर एका झाडाला 40 किंवा 50 किंवा 60 असे बोंड लावायचे आहे. त्याच्याने आपण 15 ते 20 क्विंटल उत्पन्न आपण एकरी घेऊ शकतात.
शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर मला कमेंट करा, नाहीतर मला कॉल करू शकतात. माझा नंबर आहे 8263856499. या मोबाईल नंबरवर तुम्ही मला कॉल करू शकतात आणि संपूर्ण माहिती विचारू शकतात. आणि तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू, कारण मी असेच शेतीविषयक आणि मक्काविषयक आणि फवारणीविषयक संपूर्ण माहिती यूट्यूबवर टाकत असतो. तर तुम्ही चॅनलला नक्की फॉलो करा. तर मग धन्यवाद, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.